नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. मित्रांनो, आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पौर्णिमेला करण्याच्या काही अचूक उपाय सांगणार आहे. हे totke केल्याने तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा होईल. तर मित्रांनो, जर तुम्हालाही महालक्ष्मीचे आशीर्वाद हवे असेल तर या पौर्णिमेला हे उपाय करा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण स्वरूपात असतो. हा दिवस महालक्ष्मीलाही खूप प्रिय असतो. मित्रांनो, यशस्वी वैवाहिक जीवनासाठी प्रत्येक पौर्णिमेला पती किंवा पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. दोघेही एकत्र नैवेद्य देखील अर्पण करू शकतात. मित्रांनो, ओम श्राम श्रीम श्रीम सम चंद्रमासे नमः किंवा ओम एम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करत चंद्राला अर्घ्य द्यावे. त्यामुळे त्यांच्या आर्थिक समस्या हळूहळू दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या प्रतिमेला अकरा कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळदीचे तिलक लावा. दुसऱ्या दिवशी त्यांना लाल कपड्यात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. दर पौर्णिमेच्या दिवशी ते तिजोरीतून बाहेर काढा आणि त्यावर हळदीचा टिळा लावा आणि पूजा करून पुन्हा तिजोरीत ठेवा. असे केल्याने माता लक्ष्मी तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. मित्रांनो, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन लक्ष्मीला सुगंधी अत्तर आणि सुगंधी अगरबत्तीचे अर्पण करावे. अत्तराची बाटली उघडा आणि ती देवीच्या कपड्यावर शिंपडा आणि पाकिटमधून काही अगरबत्तीच्या काड्या काढा आणि तिथे जाळा. संपत्ती, सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांची देवी माता लक्ष्मी तुम्हाला तुमच्या घरात कायमची वास करण्याची प्रार्थना करा. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीने प्रेम, शुभ आणि संपत्तीसाठी आपल्या घराच्या मंदिरात या गोष्टी नक्कीच ठेवाव्यात. श्रीयंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, कुबेर यंत्र, एकाक्षी नारळ, दक्षिणवर्ती शंख माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. या गोष्टी संपूर्ण तांदळाच्या वर ठेवाव्यात. दर पौर्णिमेला या वस्तूखाली ठेवलेले तांदूळ बदलून नवीन तांदूळ ठेवावेत. जुने तांदूळ झाडाखाली किंवा नदीत प्रवाहित करावेत. पौर्णिमेच्या दिवशी दहा ते पंधरा मिनिटे चंद्राकडे टक लावून पाहणे यामुळे दृष्टी सुधारते. आयुर्वेदानुसार चंद्राचा प्रकाश सर्व मानवांसाठी फायदेशीर आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर चंद्राचा प्रकाश गर्भवती महिलेच्या नाभीवर पडला तर ते गर्भासाठी चांगले असते. म्हणून गर्भवती महिलांनी विशेषतः काही काळ चंद्रप्रकाशात राहावे. तर मित्रांनो, हे काही totke किंवा उपाय होते जे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केले पाहिजेत आणि त्याचा फायदा घ्यावा. मित्रांनो, सर्व पौर्णिमेचे स्वतःचे महत्त्व असले तरी कार्तिक पौर्णिमा, माघ पौर्णिमा, शरद पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा या खूप खास मानल्या जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.